मागच्या महिन्यातच एक व्हिडिओ बनवला, त्यात मी पुन्हा सांगितलं होतं की आपली लोक मरत्यात, सालगडी, ऊसतोड कामगार. कालच एका पोराला अत्यंत कठोरपणे मारहाण करण्यात आली, त्याच्या डोळ्यामध्ये चाकू खुपसण्यात आलं, त्याच्या तोंडावरती मुतण्यात आलं. अशा परिस्थितीमध्ये मातंग समाज जगत असताना धर्म वाचवायची जबाबदारी अजिबात आपल्या खांद्यावरती नाही. आपण सगळ्यात पहिला आपल्या समाजाला सक्षम करण्यासाठी काम केलं पाहिजे, आपल्या पोरांना उच्च शिक्षण देण्यासाठी काम केलं पाहिजे, आपल्या लोकांकडे जमीन नाही तर आपल्या लोकांना जमिनी मिळवण्यासाठी काम केलं पाहिजे. आपल्या समाजावरती जो जो अन्याय होतो त्यासोबत एक संघ एकत्रितपणे राहून एक मोठं आंदोलन उभारण्यासाठी काम केलं पाहिजे आणि या सगळ्यासोबत आपला सांस्कृतिक आर्थिक विकास सुद्धा झाला पाहिजे. आणि म्हणून ही जी घटना घडलेली आहे या घटनेचा मी तीव्र निषेध करतो, पण केवळ निषेध करून उपयोग नाही, तर आपल्याला पुढचा काही काळ समाजाच्या विकासासाठी, उत्कर्षासाठी संस्था बांधणी करावं लागेल, समाजामध्ये काम करावं लागेल. फक्त प्रबोधनच नव्हे तर समाजाला मदतीचा हात द्यावा लागेल आणि तो हात जर आपण निर्माण करू शकलो तर एक समाज म्हणून आपण यशस्वी होऊ. नाहीतर मित्रांनो काही खरं नाही. आज तुम्ही ज्या पद्धतीनं बघताय आपल्या वज्रमुठीत हे ते काही उपयोग होत नाही. मी जिथं शिकतोय आज, ज्या शहरामध्ये, लंडन सारख्या शहरामध्ये शिकतोय, इथं भल्या मोठ्या उच्च जातीयांची लोक, पोरं इथे येऊन शिक्षण घेतात, त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या असतात आणि आपली बिचारी पोरं ह्या नेत्यांच्या मागे लावून, या लोकांच्या मागे रागून, या उच्च जातीय लोकांच्या मागे रागून काही त्यांच्या हाती लागत नाही. पहिल्यात जर सगळ्यात महत्वाची जर कोणती गोष्ट असेल तर आपल्या पोरांनी शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. शिक्षणाने आणि आपल्या समाजामध्ये मोठमोठे अधिकारी जोपर्यंत घडणार नाहीत, आपल्या समाजामध्ये मोठमोठे व्यावसायिक जोपर्यंत घडणार नाहीत आणि आपल्या समाजामध्ये सामाजिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या विकसित समाज जोपर्यंत बनणार नाही तोपर्यंत काही फायदा होणार नाही. आणि म्हणून लक्षात ठेवा की आता ज्यांना ज्यांना हे सगळं धर्म वाचवाय त्यांना वाचवू द्या, आपण ह्या धर्माच्या नादी लागायला नको, आपण आपल्या आपल्या समाजाचा विकास बघितला पाहिजे.